आताची मोठी बातमी वर्धेकरांसाठी. वर्ध्यातील बजाज चौकातील उड्डाण पूल 31 मे पर्यंत होणार सुरू. सार्वजनिक बांधकाम विभागाची माहिती. कंत्राटदाराच्या कामाला आली गती. अनेक वर्षांपासून रखडलेल्या कामाचा आता अखेरचा टप्पा बाकी. लवकरच वर्धेकरांसाठी सुरू होईल बजाज चौकातील उड्डाणपूल. वर्ध्यात अनेक वर्षांपासून चर्चेत राहिलेल्या उड्डाणपुलाचं काम अखेरच्या टप्प्यात आलं असूनही 31 मे पर्यंत काम पूर्ण होणार असल्याची माहिती सार्वजनिक बांधकाम विभागानं दिली आहे. मधल्या काळात रेल्वेच्या तांत्रिक अडचणींमुळे ह्या पुलाचं बांधकाम रखडलं होतं. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या काळात हा पूल चांगला चर्चेत आला होता. मात्र आता या उड्डाणपुलाच्या गतीनं काम सुरू असून 31 मे पर्यंत सुरू होणार आहे आणि वर्धेकरांची वाहतूक कोंडीमधून सुटका होणार आहे.
हा रस्त्याचा पूल बरेच दिवस रखडला होता, हे बरोबर आहे. काम रखडला कारण तर ते डिझाईन बदलल्यामुळं त्या कामाला म्हणजे उशीर लागला. डिझाईन रिडिझाईन करून घेऊन त्याला मान्यता घेणे, त्यानुसार गर्डर लॉन्च करणे, गर्डर लॉन्च करून त्याच्यानंतर कॉन्क्रीट करणे. तर कॉन्क्रीटचा आणि पूर्ण त्याचा भाग झालेला आहे. आता एक्सपान्शन जॉईंट्स सगळं भरण्यात आलेले आहेत, त्याची क्युरिंग पिरियड झालेला आहे. आता क्युरिंग पिरियडसाठी फक्त थांबायचं होतं म्हणून तो वेळ लागला. आता क्युरिंग पिरियड झालेला आहे. आता क्युरिंग पिरियड संपला तर लगेच आम्ही त्याच्या डांबराचा कोर्स सुरू केला. आता काल 25 तारीख, 25 तारीख नाही का? तर काल आणि काल 25 तारखेला आम्ही ते डांबराचं काम सुरू केलं आणि दुपारपर्यंत काम केल्यानंतर दुपारी मग पाऊस आला तर काम थांबलेलं आहे तो. आता त्याच्यानंतर मग आता लगेच ते प्लांटवरची गिट्टीवर ड्राय झाल्यानंतर लगेच ते डांबराचं काम सुरू करण्यात येईल. उद्या जर निसर्गाने साथ दिली तर उद्यापासून लगेच कंटिन्यू काम होईल पुढे काय. आणि त्याच्यानंतर मग त्याच्यावरती जे वरची ट्रीटमेंट आहे ते मॅस्टिक ॲस्फाल्टची, ती ट्रीटमेंटला तो एक 4-5 दिवस लागू शकतात, एक आठवडा लागू शकतो त्यामध्ये. आणि त्याच्यानंतर हा रस्ता मग रहदारीसाठी तो बिलकुल खुला होऊन जाईल. आमचा असा उद्देश आहे की 31 मे पर्यंत तो रस्ता आम्ही डांबरांना पूर्ण म्हणजे मोकळं म्हणजे तयार करून रहदारीसाठी सुसज्ज ठेवण्याचा आमचा प्रयत्न राहील. बस इतकी मी बोलू शकतो. हां, ते वर्धेकरांसाठी हे फार म्हणजे महत्त्वाचं पूल ठरणार आहे हा. तर वर्ध्याच्या बाहेर निघण्यासाठी गावातून हा एकमेव रस्ता आहे आणि तो जुना रस्ता तो त्याच रस्त्यावरनं जा आणि ये असल्यामुळं तिथं ट्रॅफिकची फार कोंडी व्हायची, तासनतास त्या ठिकाणी ते ट्रॅफिक जाम व्हायची. आता हा रस्ता झाल्यानंतर तो मार्ग फार सुकर होईल आणि जीवनमान वर्धेकरांचं फार सुकर होऊन जाईल या रस्त्यामुळे. रेल्वेची आता काहीच अडचण नाही, रेल्वेचं आता काहीच हे नाही. आता टोटली आता सगळं आपलं म्हणजे पूर्ण काम झालेलं आहे आणि रेल्वे विभागाकडनं आपल्याला आता सध्या NOC काही ह्याची गरज नाही आता आपल्याला. आणि आता फक्त डांबराचं काम पूर्ण करून ट्रॅफिक सोडण्यासाठी हा पूल लवकरात लवकर आम्ही तयार ठेवू.